तर मित्रांनो, माझा सांगण्याचा उद्देश एक आहे की आज मी 40 वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे, पण बऱ्याच लोकांची मी जेव्हा हिस्ट्री घेतो आणि त्यांची इंटरकोर्सची जेव्हा फ्रिक्वेन्सी मी त्यांना विचारतो, तर बऱ्याच लोकांचं असं असतं की आम्ही मंथली, 2 मंथली, 3 मंथली असं आम्ही इंटरकोर्स करतो. तर मित्रांनो, माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असं असतं की आता आम्हाला काय गरज आहे, आमचे 2 मुलं आहेत, ती मोठी झाली, आता आम्हाला सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायची गरज नाही आहे. असं नसतं. वयाच्या शेवट म्हणजे 60, 70, 80 वर्षापर्यंत पण आपल्याला चांगल्या अँझायटी डिप्रेशनपासून मुक्तता मिळवण्यासाठी किंवा आपलं हार्ट हेल्दी ठेवण्यासाठी, आपलं सेक्च्युअल ऑर्गन हेल्दी ठेवण्यासाठी, आपले स्पर्म प्रोडक्शन चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी किंवा आपली टेस्टोस्टेरॉन लेवल मेंटेन करण्यासाठी तुम्हाला डिझायर वगैरे वगैरे असणं अत्यंत गरजेचं असतं. आणि त्यासाठी तुम्हाला रेग्युलर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमध्ये राहणं हे पण तितकंच गरजेचं असतं. जितकं तुम्ही रेग्युलर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करत असाल आणि जितकं तुम्ही ॲक्टिव्ह असणार तितकं तुम्हाला इव्हन एका संशोधनातून आढळून आलेलं आहे की हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण पण खूप कमी होतं.